ते बघा, क्रिसमससाठी जर केक बनवायचा डोक्यात विचार येत असेल तर या पद्धतीनं एकदा झटपट केक करून बघा. आणि केक बघू शकताय, याचा रंग कलर अगदीच सुरेख आलेला आहे. आणि यामध्ये ना जी ट्रिक वापरून मी हा केक बनवलाय ना, तर केक खरंच वास तर चांगला येतोच, पण केक अगदी सॉफ्ट आणि स्पंजी होतो. तर ना मिल्क पावडर वापरली आहे, ना खवा वापरलाय, ना रवा वापरलाय. तर कसा केलाय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि बघू शकताय आतून जो साच्यातला जो मिळतो ना केक आपल्याला, सेम तसाच हा केक झालेला आहे. कसा केलाय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं हे घेतलेत पेढे आणि खावा काय सगळ्यांकडेच उपलब्ध असतो असं नाही, मग त्यासाठी ना माझ्याकडे हे पेढे होते, मग त्याच पेढ्यांचं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर इथं ना ही अशी खिसणी घेतली, तर ह्या साईडने सुद्धा किसू शकता आणि या साईडने सुद्धा किसू शकता, कोणत्याही साईडने किसा. तर तुम्ही आहे ना इन्स्टंट मावा सुद्धा घरी करू शकता, दूध मिल्क पावडर आणि दुधापासून, तो सुद्धा खूप छान लागतो या रेसिपीमध्ये. पण माझ्याकडे आता मिल्क पावडर आहे पण दूध कमी प्रमाणात आहे, म्हणून म्हटलं तुम्हाला डायरेक्ट जे आपली खाव्याचे पेढे असतात ना त्याचंच दाखवावं. तर तुमच्याकडं पेढे उपलब्ध असतील तर करा, नसतील पेढे तर डायरेक्ट तुम्ही खावा मार्केटमधून सुद्धा आणू शकता. आणि मार्केटमध्ये बघताय खावा खूप महाग असतो, मग हे खाव्याचेच पेढे असतात, हे आपण चांगले असे किसून घेऊया यावर. ते बघा मी तीनच पेढे किसलेत तर किती भरपूर याचा खावा निघालाय तो. तर इथं सगळ्यात पहिल्यांदा तूप घेतलंय, तर हे ना म्हशीचं तूप घेतलंय बघा, आणि हे तूप आपल्याला सगळं काढून घ्यायचंय. आता 1 कप तूप घेतलं होतं, तर त्यासाठी ना 0.75 कप साखर घेतलीये. आणि हे ना आपल्याला चांगलं असं बीट करून घ्यायचंय. तर साखरेचा आणि आहे ना तुपाचा रंग आहे ना चांगला असा चेंज झाला पाहिजे, क्रीमी झालं पाहिजे हे मिश्रण. फक्त एखाद दुसरा मिनिट लागतो, म्हणून अगदी हलकसं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचंय. ते बघा न हलवताय ना अगदी झटपट हे मिश्रण असं फ्लफी व्हायला सुरुवात होती. तर एका डायरेक्शन मध्ये करायचंय. ते बघा, तर अजून एखाद दुसरा मिनिट आपण हे मिक्स करून घेऊया. चांगलं एखाद दुसरा मिनिट चांगला तर फेटून घेतले आणि आहे ना मिश्रण बघू शकताय तर याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती एकदा व्यवस्थित बघून घ्या, कारण बऱ्याच जणांचा आहे ना प्रॉब्लेम होतो की मॅडम माझा केक चुकला किंवा फुगलाच नाही किंवा ओव्हर कुक झाला. ओव्हर कुक म्हणजे अगदीच फुगून आहे ना वरती आला, तर हा प्रॉब्लेम न होण्यासाठी आहे ना जी कन्सिस्टन्सी आहे ना ती एकदा तुम्ही बघून घ्या. आणि अजिबात असा केक जर बनवला ना तर फसत नाही. आता आहे ना आपण हे साईडला ठेवूया. आता इथं ना ही चाळण घेतली आणि या चाळणीवर ना आपल्याला 1 कप मैदा घेतलाय मी. आता यामध्येच ना आपल्याला 1 छोटा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि फक्त अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आता हे जिन्नस व्यवस्थित असे चाळून घेऊया. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा चाळतानाच घातला ना तर तो व्यवस्थित असा पिठाबरोबर मिक्स होतो. ते बघा, हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. चांगलं असं मिक्स करायचंय. आता इथं ना हे अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं दूध घेतले आणि हे ना आपल्याला एकदाच घालून नाही घ्यायचं, थोडं थोडं घालायचंय मिक्स करत करत. ते बघा, चांगलं असं मिक्स करत करत घालायचं. त्यामुळे काय होतं ना आपल्याला कन्सिस्टन्सी आहे ना मिश्रणाची ती परफेक्ट कळते. ते बघा, यामध्ये ना अजून दूध लागते म्हणून अजून घालून घेते. तर बघा, 1 कपामधलं थोडंसं अजून शिल्लक आहे, सगळं घातलेलं नाहीये मी एकदम. ते बघा, मला अजून लागते म्हणून हे राहिलेलं सगळं घालून घेते. आता तुम्ही ना यामध्ये पाण्याचा सुद्धा वापर करू शकता दुधाऐवजी. आणि आता बघा, जी कन्सिस्टन्सी आहे ना ती अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे, अजिबात पातळ नाहीये आणि घट्ट सुद्धा नाहीये. ते बघा, ते छान असं मिक्स करून घेऊया. ते बघा, मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे, अगदी फ्लोईंग असं झालेलं आहे. आता हे साईडला ठेवूया. आता मी जे बनवणार आहे ना ती तवा टोपमध्ये बनवणार आहे. तर इथं टोप घेतलाय आणि हा ॲल्युमिनियमचा टोप आहे. आणि मागं बघा मी टी टाइम केक दाखवला होता, तर मी तो केकच्या टीममध्ये दाखवलं होता. आता सगळ्यांकडेच काय केकची टीम असते असती नाही, तर असा ॲल्युमिनियमचा टोप सगळ्यांकडेच उपलब्ध असतो, दुधाचा किंवा भाताचा. आता यामध्ये ना मी बटर पेपर सुद्धा नाही वापरणार आहे. तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि इथं मैदा घेतला आणि हा मैदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि असा आहे ना डस्ट करून घ्यायचा आहे याला आणि चांगला असा फिरवून फिरवत घ्यायचा आहे बघा. आता याला चांगलं असं कोटिंग करून घेतले. आता हे साईडला ठेवूया आणि आपल्या मिश्रणाकडे येऊया. ते बघा मिश्रण सुद्धा छान असं सेट झाले. आता जो आपण किसून ठेवलं होतं ना पेढे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही आहे ना इतर वेळेस पेढे केक बनवू नका, पण क्रिसमस म्हटलं ना तर मुलांना केक खायचाच असतो, भला तुम्ही कुठून सुद्धा आणून द्या पण खायचाच असतो. तर अशा वेळेस आहे ना तुम्ही असा केक मुलांसाठी करू शकता. आणि जसा आपल्याला बाहेर मावा केक मिळतो ना सेम तसाच हा मावा केक लागतो. ते बघा. आणि हे मिश्रण आहे ना जास्त पातळसर नाही करायचं, कारण जे आपण पुढचे साहित्य वापरणार आहे ना याला ते तळाला जाऊन बसू शकतात. आता इथं हा टोप घेतला आणि यामध्ये ना मी हा ग्लास ठेवून घेणार आहे. आणि जे आपण मिश्रण बनवलं होतं ना ते याच्या कडेने असं घालून घ्यायचंय. ते बघा अगदी व्यवस्थित असं हे सेट करून घेतले. आणि इथे ना मी पिस्ता आणि काजू असे क्रश करून घेतलेले आहेत, अगदीच बारीक केलेले नाहीयेत बघा, थोडेसे मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला यामध्ये. आता हे ना आपल्याला यामध्ये असे घालून घ्यायचे आहेत. तर मी आहे ना त्यासाठी आहे ना जास्त मिश्रण पातळसर केलेलं नाहीये, त्यामुळे आहे ना जे आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स घालतो ना ते तळ्याला जाऊन बसत नाहीत आणि अगदी वरचीवर अशी व्यवस्थित राहतात, चिटकतात आणि खायला आणि दिसायला खूप छान लागतात. तर थोडेसे अजून घालून घेते. आणि मावा केक म्हटलं ना तर ड्रायफ्रुट्स थोडेसे जास्त असले ना तर मुलं बघा आवडीनं खातात. आता इथं ना ही काही टुटी फ्रुटी घेतली आहे मी, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. असं काही नाही की तुटी फ्रुटी सुद्धा घातलंच पाहिजे. तुमच्याकडं जे अवेलेबल असेल ना ते घातलं तरी हरकत नाहीये, पण घाला. थोडंसं असं व्हेरिएशन म्हणून आहे ना मुलं खरंच आवडीने खातात आणि बाहेर खाण्याचा आहे ना हट्ट करत नाहीत, बाहेरून आणण्याचा सुद्धा हट्ट करत नाहीत. तर हा केक आहे ना मी कढईमध्ये बनवणार आहे आणि कढई ना मी तुम्हाला दाखवते. ते बघा, मी अगोदरच आहे ना सुरुवातीलाच प्रीहीट करायला ठेवली होती. गॅसची फ्लेम बारीक केली आता सध्या, आता मी वाढवली आहे. तर आता गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर आहे ना आपल्याला हे भांडं ठेवून घ्यायचं. तर मी अगोदर का वाढवली आणि झाकण ठेवलं नाही, तर काय होतं ना, आपण जेव्हा यावर केक बेक करायला ठेवतो ना तर ती वरचं जे हे असतं ना हे सुद्धा गरम होतं आणि काढताना भाजतं. म्हणून आहे ना मी नंतर गॅसची फ्लेम वाढवली आणि आपल्याला आहे ना हा केक 30 ते 35 मिनिटं लो हीटवर बेक करून घ्यायचा आहे. तर आता आपण चेक करूया. तर मगाशी आहे ना बेक करताना माझ्याकडनं काय झालं, थोडीशी हवा आहे ना त्यातनं पास होत होती, म्हणून मी काय केलं, ते झाकण काढलं, दुसरं ठेवलं आणि त्यावर खलबत्ता ठेवला. आता आहे ना आपण हा केक आहे ना चेक करूया आणि याचं तर बरोबर ना 30 ते 35 मिनिटं झालेली आहेत. मी घड्याळ टाइम चेक केला आणि आपण इथं ही टूथपिकची कांडी घेतली, आतपर्यंत घालून बघायची. ते बघा अगदीच क्लीन निघतीये, अजिबात याला बॅटर चिकटलेलं नाहीये. ते बघा सगळ्या साईडनं मी घालून बघतीये, अगदी व्यवस्थित असा क्लीन निघतीये कांडी. आता यावर आहे ना परत झाकण ठेवायचंय आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि आतल्याच हीटवर हा केक आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. यावरचं झाकण अजिबात काढायचं नाहीये आपल्याला. आणि एक 5 ते 10 मिनिटांनी आपण हा केक चेक करूया. तर आहे ना पूर्ण थंड करून घेतलाय आणि तुम्ही बघू शकताय याच्या कडा आहेत ना केकने कशावर मोकळ्या केलेल्या आहेत, सोडलेल्या आहेत कडा. आता आपल्याला ना हा व्यवस्थित असा आल्हाद काढून घ्यायचा आहे. तर मी हे काढून घेतले आणि खरंच अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे. तर आपण आहे ना याच्या कडा मोकळ्या करून बघूया. तर आहे ना खरंच माझ्या घरामध्ये ना याचा वास अगदीच छान सुटलाय आणि बघू शकताय कडा आपोआप याच्या रिकाम्या झाल्यात, मला जास्त काही मेहनत करावी नाही लागलेली. बघा आपण जे यामध्ये मैद्याचं डस्टिंग केलं होतं ना त्या डस्टिंगमुळे ना केक बघा अगदी व्यवस्थित असा सुटला जातोय. आता आपण ह्याला डिमोल्ड करून घेऊया.
ते बघा, आणि जसं आपल्याला बेक आहे ना, तर हे बघा बेक सुद्धा अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. जाळी बघू शकताय, जाळी किती सुरेख अशी पडलेली आहे. खरंच खूप सुंदर झालाय. आणि आपल्याला जसा बाहेरचा आहे ना मावा केक मिळतो ना, वास कसा येतो सेम तसाच वास येतो याचा. खरंच खूप सुंदर झालंय आणि मुलांना जर माझ्या दाखवलं ना खरंच आनंदानं उड्या मारतील इतका सुंदर हा केक झालेला आहे. ते बघा, यावरूनच तुम्हाला कळत असेल. आणि केक अगदीच व्यवस्थित असा बेक सुद्धा झालाय. आणि आपण आता हा कट करून घेऊया. हे बघा, मस्त असा स्पॉन्ज आलेला आहे आणि केक खरंच खूप खूपच सुंदर झालेला आहे. आणि नाताळ स्पेशल जर ड्रायफ्रूट्स केक बनवायचा जर विचार करत असाल ना तर एकदा असा हा केक करून बघा. खरंच अगदी माव्यासारखा हा केक झालाय. तर एकदा या पद्धतीने ना हा मावा केक करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि क्रिसमस स्पेशल अगदी असा झटपट मावा केक एकदा करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि अगदी सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.